11,500 रुपयामध्ये एक एकरची ठिबक असं एक पॅकेज आम्ही शेतकऱ्यांसाठी जवळपास 7-8 वर्षापूर्वी आणलं होतं. हजारो लाखो शेतकरी ते पॅकेज वापरतायत. पण त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये रामदास आव्हाड यांनी एक कमेंट केली होती की खोटं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 11,500 रुपयामध्ये एक एकरची ठिबक तुम्ही लोक देत नाही. त्यांना 17,000 किंवा 19,000च्या वर आम्ही कोटेशन दिलं. मग अशा प्रकारची शंका भरपूर शेतकऱ्यांच्या मनात होती किंवा भरपूर शेतकऱ्यांना 11,500 रुपयाच्या पॅकेजमध्ये काय काय भेटतं हे माहीत नव्हतं. म्हणूनच आजचा व्हिडिओ मी बनवत आहे की याच्यामध्ये हे जे रामदास साहेब आहेत यांना पण मी उत्तर देईल की बाबा का त्यांचं 11,500 रुपयामध्ये होत नाही आहे, त्यांचं कोटेशन वर का गेलं, आणि सोबत तुम्हाला पण माहिती भेटेल की बाबा कसं एक एकराचं ठिबक कमीत कमी पैशामध्ये करायचं. तर आजची व्हिडिओ चालू करतो. मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. आणि इथे बघा ही कमेंट होती, खोटा आहे कोटेशन 17,000 व 19,000च्या वरती दिले तुम्ही. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो की ह्या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगणार आहे. तर हे बघा इथे ह्या व्हिडिओमध्ये आमचे एक एकरचं जे कोटेशन आहे 11,500चं त्याच्याबद्दल माहिती देणार आहे, त्याच्यामध्ये काय काय देतो ते पण सांगणार आहे, त्याच्या क्वालिटीबद्दल पण बोलणार आहे. ग्राहकाने जे घेतलं आहे कोटेशन की ज्यांचं म्हणणं आहे की ते 11,500 रुपयात होत नाही आहे, ते कोटेशन पण माझ्याकडे आहे, मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमचं जे 11,500 रुपयाचं एक एकराचं कोटेशन आहे PVC पाईपसहित फिल्टरसहित ते कोटेशन आणि शेतकरी दादांनी जे कोटेशन घेतलं आहे ते कोटेशनमधला फरक दाखवणार आहे की कुठे फरक पडला. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमच्याही मनात असा काही प्रश्न पडत असेल आमच्या कोणत्याही प्रॉडक्टबद्दल तर कमेंटमध्ये बिनधास्त विचारा, मी अशाच स्वरूपात व्हिडिओ बनवून तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. पण आत्ता मला एक अजून मदत करा की जर माझे हे प्रयत्न तुम्हाला आवडले, तुम्हाला ही व्हिडिओ बघत असताना असं वाटलं की बाबा व्हिडिओला हे गिरीश सरांनी व्यवस्थित माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे किंवा कमी दरामध्ये हे ठिबक सिंचन उपलब्ध करून देतात, तर व्हिडिओला लाईक नक्की कराल, एवढी विनंती. तर चालू करूया आजची व्हिडिओ. हे आमचं आधी कोटेशन की 11,500 रुपयामध्ये आम्ही काय काय देतो. 16-4-40 फ्लॅट इनलाईन 0.25 1000 मीटरचं बंडल. तर इथे भरपूर शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येतात की सर तुम्ही म्हणतात की 3 बंडलमध्ये एक एकराचं ठिबक सिंचन होतं, तर तसं होत नाही. त्या लोकांना असं वाटतं की 10 बंडल लागतात, पण तुम्ही जे 10 बंडल घेतात ना ते 300 मीटरचं एक बंडल असतं, इथे आम्ही 1000 मीटरचं एक बंडल देणार आहे. आणि आता 1000 मीटरचं बंडल म्हणून पुढचा प्रश्न येतो की ही पेप्सी आहे का? मग नाही, आम्ही पेप्सीसुद्धा विकतो, ती 6,000-6,500 रुपयात एक एकरचं सिंचन होतं. मी ठिबक शब्द नाही वापरत आहे, हां, सिंचन होतं. कारण पेप्सीमध्ये काय असतं की ड्रिपर नसतं, ड्रिपर नसतं म्हणून तिथून चिडकांडी उडते. तर रेन पाईपला जसा पाऊस पडतो ना तसं त्या पेप्सीमधून पाऊस पडतो. तर आमच्या ह्या ठिबकला 16 mm, 16 म्हणजे 16 mm, 4 म्हणजे तासाला 4 लिटर पाणी पडेल. हिच्यात 2 घेतलं तरी उपलब्ध आहे आणि एका ह्याच रेटमध्ये, काही रेटमध्ये फरक नाही पडणार. आणि 40 म्हणजे 2 ड्रिपरमधलं अंतर, 40 सेंटीमीटर म्हणजे 1.25 फूट. तर 1.25 फुटावर ड्रिपर असणारी 16 mmची नळी तासाला 4 किंवा 2 लिटर पाणी पाडेल आणि 0.25 mm त्याची थिकनेस राहील. जसं मी ते सांगितलं की पेप्सीमध्ये ड्रिपर नसतं, तिथे चिरकांडी उडते, हिच्यात थेंब थेंब पाणी पडेल. तर इथे आम्ही ही 0.25 mm म्हणतोय. जी पेप्सी येते ना ती मायक्रॉनमध्ये येते, 250 मायक्रॉन, 300 मायक्रॉन, इथेही mm आहे म्हणजे जाड साईज आहे. तर असे हे बंडर येतात. हे 1000 मीटरचे 3 बंडर आम्ही तुम्हाला देऊ आणि 2200 रुपयाला एक बंडर म्हणजे 6600 रुपयाला ती नळ्या होतील. आता भरपूर शेतकऱ्यांचा अजून एक प्रश्न मला येतो की सर आम्हाला यातला सर्व सामान नाही घ्यायचं आहे, समजा माझ्याकडे पाईप आहे जुने किंवा आम्हाला 3च्या ठिकाणी 2च बंडल लागणार आहे, तर आम्ही त्यांना सांगतो ठीक आहे, हा रेट आमचा फिक्स आहे, ह्या रेटच्या हिशोबाने काय तुम्हाला प्रॉडक्ट वाढवायचं आहे तरी आम्ही ह्याच रेटच्या हिशोबाने वाढवू. जर तुम्हाला काही प्रॉडक्ट कमी करायचं आहे तर असं नाही की ते कमी रेटने होईल, ह्याच रेटने आम्ही ते कमी करू. तर त्या हिशोबाने ते फ्लेक्झिबिलिटी तुम्हाला पूर्ण दिली आहे. बरं, ह्या नळीची गॅरंटी 2 वर्ष पूर्ण. म्हणजे बघा, मी क्लिअर सांगतो की ISIमध्ये किंवा सबसिडीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या गावामध्ये जे 50-60 हजार रुपये एकरने ड्रीप घेतात त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय काय फरक राहणार आहे किंवा काय काय सारखं राहणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा 16 mm नळी येते, आम्ही 16 mm नळी देणार आहे. त्याच्यामध्ये तासाला किती लिटर पाणी पडेल, 4 लिटर 2 लिटर आम्ही सुद्धा देणार आहे. स्पेसिंग आमची गॅरंटी की प्रत्येक 40 सेंटीमीटरवर म्हणजे 1.25 फुटावर राहील, त्याची पण गॅरंटी आहे. ते 2 वर्ष गॅरंटी घेतात, आम्ही सुद्धा 2 वर्ष उन्हात फाटाय फुटायची पूर्ण गॅरंटी घेतली आहे, त्याच्याबद्दल बेफिकीर राहा. आता चोकअपचा जो विषय असतो तर याच्यामध्ये जे ड्रिपर वापरलं आहे ना ते टर्बो ड्रिपर आहे, त्याच्यामध्ये जे पाणी वाहतं ते खडखड वाहतं, त्याच्यावर शेवाळ प्रतिबंधक कोटिंग आहे. त्याच्यामुळे आज म्हणजे नवीन नाही आहे, जेव्हा नवीन एखादं प्रॉडक्ट येतं ना तर शंका असते की बाबा हिच्यात काही अडचण होईल का, तर हे आज आम्ही 7-8 वर्षापासून प्रॉडक्ट देतोय. कुठलीही तुम्हाला चोकअपचं जे सर्वसामान्य ठिबकला अडचण येते तीच आम्हाला येईल की बाबा 2-3 वर्षानंतर थोडंफार चोकअप झालं, असं लगेच काही झालं असं होणार नाही. आणि अजून ठिबक चोकअप का होते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये चोकअप सांगा, मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवेल की कोणकोणत्या गोष्टी शेतकऱ्यांनी करू नये, कोणकोणत्या गोष्टी करायच्या, काय नियम पाळायचे, काय वेळोवेळी प्रिकॉशन घ्यायची की ज्याच्यामुळे ठिबक चोकअप होणार नाही. तर इथे बघा, हे नळीचं तुम्हाला डिटेल सांगितलं. त्याच्यानंतर ग्रोमेट जे रबर येतं, ते 100 नग दिले. त्याच्यानंतर टेकअप 100 नग दिले, जॉयनर 100 नग दिले आणि एंडकॅप 100 नग दिले. तर हे पण इथे रेट फिक्स आहे आमचे. आम्ही रेटमध्ये काही असं नाही की बाबा एखादी वस्तू कमी घ्यायची तर आम्ही कमी रेटने वजा करू. समजा ते शेतकरी दादा म्हटले की आम्हाला 100 ग्रोमेट नको आहे, 50च ग्रोमेट पाहिजे, तर 1 रुपयानेच 50 रुपये आम्ही वजा करू. समजा त्यांना 150 ग्रोमेट पाहिजे तर 1 रुपयाप्रमाणे 50 रुपयेच वाढवू. असं नाही की काही कमी जास्त होईल किंवा या पॅकेजमध्ये आम्ही काही नियम लावले, काही छुपा खर्च लावला आहे. घाबरू नका. एका एकराला हे पॅकेज कसं पुरेल हेही शेवटी सांगणार आहे तुम्हाला, त्याच्याबद्दल बेफिकीर राहा. त्याच्यानंतर हे बघा ड्रिल, म्हणजे तुमच्या पाईपाला छिद्र पाडायला ड्रिल लागेल, ते सुद्धा एक नग आम्ही इथे तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्या पुढचा ॲटम जो आहे तो फ्लश वाल, तर एक फ्लश वाल इथे आम्ही पकडलेला आहे. आता असं होऊ शकतं, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं काय होतं की जी सबलाईन असते ना त्याला एका बाजूनेच कनेक्शन असतं, तर एक फ्लश वाल लागतो. समजा आता ही सबलाईन मध्यभागून जोडलेली असेल तर 2 फ्लश वाल लागतील. तर 35 रुपयामध्येच आम्ही तुम्हाला दुसरा फ्लश वाल देऊ, त्याच्याबद्दल तुम्ही बेफिकीर राहा. मी हे थोडं वर करून घेतो म्हणजे तुम्हाला इथे अडचण नाही होणार. त्याचा पुढचा ॲटम आहे बॉल वाल. आता हा जो बॉल वाल आम्ही दिला आहे ना, हा सुद्धा चांगल्या कंपनीचा गॅरंटीचा दिला आहे. या बॉल वॉलची खासियत अशी आहे की हा जर लीक राहिला तर मी जबाबदारी घेईल पूर्ण. आणि तुम्हालाही माहीत असेल की बॉल वॉलची जी दांडी असते ना, ही दांडी काही दिवसानंतर तुटते, तर ह्या बॉल वॉलची दांडी आमच्याकडे वर्षभर उपलब्ध असते. तुम्ही हे पॅकेज घेत असताना ती एक्स्ट्रा जरी तुम्हाला खरेदी करायची आहे तरी तुम्ही ती खरेदी करू शकता. तुमची अडचण समजून आम्ही आधीच त्याला पर्याय दिला आहे. तर 160 रुपयाचा बॉल वॉलसुद्धा पकडला आहे. आता 2.5 इंची GI super clean filter 1700 रुपयाचा. आम्ही मागे काहीतरी एक 300 रुपये वाढवून याच्या बदली जर कोणी शेतकऱ्याला प्लास्टिक ISI filter पाहिजे असेल, हे फिल्टर नॉन ISI, समजा शेतकऱ्याला वाटतं की नाही बाबा 300 रुपये वाढवून आपल्याला ISI filter भेटणार आहे, तर फक्त 1700च्या जागी आम्ही 2000 रुपये घेतो आणि त्यांना प्लास्टिक ISI screen फिल्टरसुद्धा देतो. तर ते इथे एक नग पकडलेलं आहे. आता समजा कोणी शेतकरी बंधू असतील की ज्यांनी 2 एकरची ठिबक एका वेळेस घेतली, तर त्यांना तर 2 फिल्टर लागणार नाही, तर आम्ही एका फिल्टरचे पैसे 1700 रुपये वजा करू. त्याच्याबद्दल बेफिकीर राहा. आम्ही असं म्हणणार नाही की तुम्हाला दोनही फिल्टर घ्यावे लागतील. आणि इथे बघा आता PVC pipe, याच्यासोबत आम्ही जो PVC pipe देणार आहे हा आमच्याच कंपनीचा ISI PVC pipe आहे. 7 नग देणार आहे. आजचा रेट 335 आहे. रेट म्हणजे सर्व रेट फिक्स आहे, फक्त एक रेट आमचा फिक्स नाही आहे, तो म्हणजे PVC pipe. इथे आम्ही जास्तीत जास्त PVC पाईपचा रेट दाखवून ठेवलेला आहे 335. हा कमीच असेल, आज वाढलेला नसेल.
आणि एवढं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये क्लिअर करतो की बाबा एक फक्त इथे 10-20 रुपये कमी जास्त होऊ शकतात, बाकी काहीच नाही होणार. आणि 7 नग आम्ही दिले असं होऊ शकतं की कोणी शेतकरी दादाचं शेत लंब जास्ती सापडून गेलं, त्याच्यामुळे त्याला 7च्या ठिकाणी 9 पाईप लागले, तर होऊन होऊन काय होईल, 11,500च्या ठिकाणी 100-200 रुपये वाढतील. आता इथे बघा, 1.25 फुटाची ड्रिपर घेतली तर हे पॅकेज आहे. कोणी शेतकरी बंधूने 1.5 फूट मागितलं तरी ह्याच रेटने आम्ही त्यांना माल देऊ. कोणी शेतकरी बंधूंनी 2 फूट मागितलं तरी आम्ही ह्याच रेटने देऊ. हां, आता 1 फूट मागितलं तर फक्त बंडर मागे हा जो 2200 रुपयाचा रेट आहे ना, हा 100 रुपयाने वाढेल. पूर्ण पॅकेजमध्ये फक्त 300 रुपये वाढतील आणि आम्ही त्यांना हेच पॅकेज उपलब्ध करून देऊ. तर तुम्हाला आता ह्या पॅकेजमध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आता राहिला विषय एकदा बघून ठेवा बरोबर. शेतकऱ्यांना मी विनंती करेल याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा लागला तर, की हे जे सामान दिलं आहे आता हिच्यात बघा, grommet, take up, joiner, end cap तर काही तुमच्या मनात शंका नसेल की हे कमी पडेल का. बाकी ड्रिल एक सफिशियंट आहे. त्याच्यानंतर फ्लश वाल, बॉल वाल एक एक बरोबर आहे, काही अडचण नाही होणार. पाईप तर मी आधीच सांगितलं की शेतकऱ्याच्या शेताच्या लांबी रुंदीनुसार कमी जास्त होऊ शकतं. आता नळी कशी पुरेल हे आम्ही 1000 मीटरचे 3000 मीटर एक बंडलप्रमाणे 3 बंडल म्हणजे 3000 मीटर नळी दिली आहे, तर हे कसं पुरेल ते तुमच्या लक्षात आणून देतो. तर हे बघा, इथे जागा आहे, मी तुम्हाला सांगतो किंवा पुढचे बघा एका एकराला कसं ते पॅकेज पुरेल किंवा आम्ही कसं कॅल्क्युलेशन केलं आहे ते समजावून सांगतो.
तर हे स्लाईड घेतो.
तर बघा, आम्ही असं मानलं आहे की 40,000 स्क्वेअर फूट म्हणजे 1 एकर. आता कोणत्या एरियामध्ये 43,000 मानतात, कोणत्या एरियामध्ये 42,000 मानतात, पण त्याच्याने फार काही फरक पडणार नाही. एक स्टँडर्ड पाहिजे म्हणून आम्ही 40,000 पकडलं आहे. तर 40,000 स्क्वेअर फूट म्हणजे 1 एकर आणि आम्ही 2 सरीमधलं अंतर 4 फूट पकडलं आहे. आता कोणी शेतकऱ्याचं 5 फूट असेल, 6 फूट असेल तर काही चिंता नाही. आता कोणी शेतकऱ्याचं जर 3 फूट असेल तर त्याला 100-200 मीटर नळी शिवाय घ्यावी लागेल. तर हे बघा, 4 फूट हे कॉमन माप आहे. मग आपण 4ने 40,000ला भागितलं तर 10,000 उत्तर येतं. आता ह्या 10,000ला तुम्ही जर 3.28ने भागायचं म्हणजे हे मीटरमध्ये येईल. 1 मीटर म्हणजे 3.28 फूट, तर 10,000 भागीला 3.28 उत्तर आलं 3048. म्हणजे तुमच्या 4 फुटी सरीला 1 एकराला 3048 मीटर नळी लागते. आम्ही 3000 मीटर नळी दिलेली आहे, कारण 1000 मीटरचं बंडर येतं. आता 48 फक्त वर येतं, त्याच्याकरता परत 1000 मीटरचं बंडर कसं देऊ? ठीक आहे, तुम्ही 2 एकर 3 एकरची ठिबक घेणार असाल तर एक बंडर शिवाय घ्या, म्हणजे तुमचं ते काम होऊन जाईल. तर आलं लक्षात की कशी नळी आम्ही दिलेली आहे. मग आता जर इथे अजून हे पण दाखवायचं आहे तुम्हाला, हां, की आम्ही काय काय देणार आहे. जसं मी सांगितलं होतं, PVC pipe देणार आहे, फिल्टर इथे लोखंडी पण भेटू शकतं, प्लास्टिक पण भेटू शकतं, ग्रोमेट आहे, फ्लशवाल आहे, जॉईनर आहे, ड्रिल, टेकअप आणि ही एंड कॅप, हा बॉल वॉल आणि हे बंडर तुमचं ठिबकचं. तर हा सर्व सामान इथे आम्ही फोटो स्वरूपात पण तुम्हाला दाखवून दिला आहे. मग आता मुख्य प्रश्न की ते रामदास सरांनी असं का म्हटलं की आपण काही खोटं बोलतोय म्हणून, तर हे बघा, हे आमचं कोटेशन आहे, हे तुम्हाला समजवलं मी, आणि हे त्यांचं कोटेशन आहे. हे आमचं कोटेशन लावलं आहे वर आणि हे त्यांचं कोटेशन आहे. तर सर्वात आधी जिथे आम्ही तुम्हाला 3 बंडल देणार आहे तिथे या सरांनी 6 बंडल घेतले, म्हणजे 2 एकरची ठिबक येईल. आता 3 कसे लागतात हे पण समजवलं, म्हणजे मी तर काही चुकीचा नाही आहे. मग यांनी 6 बंडल घेतले तर साहजिक 11,500 गुणिला 2 म्हणजे इथे 23,000 यायला पाहिजे, तरी त्यांचं 17,220 रुपयेच झाले. तर पहिला फरक तर इथे पडला. दुसरं, बाकी ग्रोमेट टेकअप वगैरे ठीक आहे, त्यांनी सर्व व्यवस्थित घेतलं आहे आणि हे क्रोज ग्रोमेट घेतले त्यांनी इथे 20 नग, तर हे ठीक आहे, 20 रुपयाचा फरक आहे. पण जो मोठा फरक आहे तो इथे पडला आहे की आम्ही एका एकराला 4 फुटी सरीला जिथे 3 बंडल देतो तिथे त्या सरांनी 6 बंडल घेतले. आता हे का घेतले, त्यांचं काही एकर जास्ती आहे, त्यांचं चुकलं आहे, त्यांचं गणित चुकलं आहे, आमचा इंजिनियर त्यांच्याशी बोलतच असेल का त्यांनी 2-2 फुटावर सऱ्या पाडणार आहे, इथे पण फरक पडतो. म्हणजे कोणी शेतकरी जर कांदा पीक घेणार असेल, हळद घेणार असेल तर तिथे ही अडचण होते, कारण कांदा हा बेडवर लागतो, तर तिथे 4 फुटावर नळी न येता 2-2 फुटावर नळी येते, तर तिथे अशा पद्धतीने डबल नळी लागते, त्याच्यामुळे खर्च वाढायची शक्यता असते. तर आलं तुमच्या लक्षात काय फरक आहे? तर मला असं वाटतंय की असं नाही की ते काही चुकीचं करतायत. बघा, शेतकरी आहे, गैरसमज होऊ शकतो, काही त्यांचं कॅल्क्युलेशन चुकलं असेल किंवा ते कांदा पीक वगैरेसाठी काही करत असतील. मग आता विषय येतो की कांद्या पिकासाठी ठिबक सिंचनाचा खर्च डबल जातो, मग काय वापरावं? तर जे आम्ही अर्धा इंची प्लॅस्टिक स्प्रिंकलर एक सजेस्ट केलेलं आहे की ज्याची व्हिडिओ याच्या आधीच टाकली आहे, तुम्ही ती व्हिडिओ बघा. कांद्या पिकासाठी ते स्प्रिंकलर जर तुम्ही वापरलं ना तर भरपूर तुमचे पैसे वाचतील, भरपूर फायदा होईल. आणि त्या स्प्रिंकलरचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचा थेंब छोटा पडतो, त्याच्यामुळे मातीची धूप होत नाही, कांद्याला मार बसत नाही आणि उत्पन्न पण चांगलं येईल. आणि अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त 0.7 kg पाण्याच्या प्रेशरवर चालतं. जिथे साधारण स्प्रिंकलरला 3 kg 4 kg pressure लागतं, तिथे त्याला फक्त 0.7 kg pressure लागतं. तर तुम्हाला कांदा पिकासाठी असेल तर मग एक तर तुम्ही नळी डबल टाका, खर्च डबल होईल, किंवा मग तुम्हाला जर खर्च करायचा नसेल तर मग तुम्ही स्प्रिंकलर वापरू शकतात. आणि मी जे सांगत होतो की असं नाही की बाबा काही रामदास सरांनी प्रश्न विचारला म्हणून माझ्या मनात आकस आहे, उलट मला असं वाटतं की तुम्ही जास्तीत जास्त मला प्रश्न विचारावे की जेणेकरून मला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माहिती देता येईल. आणि हे जे मी एक म्हणजे मिशन घेतलं आहे की कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना इरिगेशन उपलब्ध करून द्यावं, याच्यामध्ये जर तुम्ही सहभागी झाले तर मला जास्ती आनंद होईल. त्याच्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला या प्रॉडक्टबद्दल पण काही विचारायचं असेल, काही मनात प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात. त्यांना तुम्ही कॉल करू शकता. त्यांचे नंबर मी इथे दिलेले आहे. धन्यवाद.